मार्गशीर्ष महालक्ष्मी उद्यापन हा हिंदू धर्मातील एक महत्त्वाचा धार्मिक विधी आहे. महालक्ष्मी देवीची कृपा संपादन करण्यासाठी आणि आपल्या घरात सुख, समृद्धी आणि ऐश्वर यांचं आगमन व्हावं यासाठी हा विधी केला जातो. मार्गशीर्ष महालक्ष्मी उद्यापनाची सविस्तर माहिती. तारीख व वेळ. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्रवारी उद्यापन करण्याची प्रथा आहे. शुभ मुहूर्तानुसार हे विधी करण्यासाठी तिथी आणि वेळ ठरवतात. त्यासाठी लागणारे साहित्य: महालक्ष्मी मूर्ती व चित्र, पूजेचा चौकट व मखर, नवा कपडा, दीप, अगरबत्ती, कापूर, नारळ, सुपारी, हळद कुंकू, पंचामृत, दूध, दही, तूप, मध किंवा साखर, फळ आणि मिठाई, तांब्याचं भांडं आणि गंगाजल. उद्यापनाची पद्धत: स्नान करून स्वच्छ कपडे घालावे. पूजा करण्याच्या ठिकाणी चौकट मांडून देवीची मूर्ती स्थापित करा. देवीला नववस्त्र आणि फुलं अर्पण करा. दीप प्रज्वलित करून अगरबत्ती व कापूर लावा. महालक्ष्मी स्तोत्र, लक्ष्मी अष्टक किंवा श्रीसुक्ताचं पठण करा. पंचामृताने अभिषेक करून प्रसाद म्हणून फळं व मिठाई अर्पण करा. कुटुंबातील सदस्यासह आरती करा. उद्यापनानंतरचे महत्त्वाचे कार्य. पूजा झाल्यानंतर ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तींना भोजन द्यावे. योग्य दान धर्म केल्यास महालक्ष्मीची विशेष कृपा होते. शुभमंत्र: ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्री ह्रीम श्रीम ओम महालक्ष्मी नमः. मार्गशीर्ष महालक्ष्मी उद्यापन श्रद्धा आणि भक्तिपूर्वक केल्यास घरात सुख, शांती आणि संपन्नतेचं नांदतं वातावरण तयार होतं. सवाष्ण जेवण महालक्ष्मी उद्यापन. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मी पूजेनंतर सवाष्ण महिलांना जेवण घालण्याची प्रथा आहे. सवाष्ण महिलांना देवीच्या रूपात मानले जाते आणि त्यांना आदराने आमंत्रित करून भोजन घातले जाते. या प्रथेमागे महालक्ष्मीची कृपा संपादन करणे आणि घरात सुख समृद्धी नांदावी असा उद्देश असतो. सवाष्ण जेवणाची पद्धत. साहित्य: साड्या व ब्लाऊज पीस, नारळ व सुपारी, हळद कुंकू, फळं व मिठाई. भोजनासाठी साहित्य: पातळ भाजी, पोळी, भात, वरण, लोणचं, कोथिंबीर, गोड पदार्थ. प्रक्रिया: सवाष्ण महिलांचं स्वागत. महिलांना आमंत्रित करून त्यांचे पाय धुवून स्वागत करा. त्यांना देवीचं रूप मानून ओटी भरा. जेवणासाठी बैठक. स्वच्छ जागेवर पान मांडून त्यावर वरण, भात, पोळी, भाजी, गोड पदार्थ इत्यादी व्यवस्थित ठेवा. सवाष्णींना पानांवर भोजन करण्यासाठी बसवा. भोजन सेवा. आदरपूर्वक भोजन वाढा. अन्नशुद्धतेची काळजी घ्या. गोड बोलून आणि आदराने त्यांची सेवा करा. आशीर्वाद घ्या. जेवण झाल्यानंतर महिलांच्या पाया पडून आशीर्वाद घ्या. महत्त्व: सवाष्ण जेवण महालक्ष्मी पूजेमध्ये पूर्णत्व आणतं. देवी महालक्ष्मीची कृपा लाभते आणि घरात ऐश्वर व शांती नांदते. ही परंपरा कुटुंबात प्रेम, आदर आणि समाधान वाढवण्याचं प्रतीक आहे. यामध्ये श्रद्धा आणि आदर महत्त्वाचा आहे आणि यामुळे महालक्ष्मीची विशेष कृपा लाभते.